भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यातील गोंडेगाव गावात यंदाचा गणेशोत्सव ऐतिहासिक ठरणार आहे. युवा मित्र परिवार गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सोमवारी गणपती बाप्पांची भव्य आणि आकर्षक मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व सर्व सदस्य तसेच गावातील असंख्य भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा पवित्र सोहळा पार पडलाय. ढोल ताशाचा गजर, लेझीम पथकाचा दणदणाट आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण गोंडेगाव दुमदुमून गेलं. युवकांच्या उत्साहाने वातावरणात ऊर्जा ओसंडून वाहत होती. महिला, लहानगे आणि ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या प्रमाणावर या सोहळ्यात सहभागी झाले. स्थापनेनंतर गावभर गणेश भक्तिमय वातावरण निर्माण झालं. उत्सव काळात दररोज धार्मिक पूजनाबरोबरच सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन होणार असून गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. गोंडेगावातील गणेशोत्सव हा केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक जपवणुकीचा अनोखा संगम ठरणार आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यातून दिसणारा आनंद, श्रद्धा आणि उत्साह हेच या उत्सवाचं खरं वैशिष्ट्य आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.
नमस्कार. आज आपण गोंडेगाव ह्या ठिकाणी न्यू युवा मित्र परिवार गणेश उत्सव मंडळ गोंडेगावच्या वतीने मस्कऱ्या गणपतीची प्रसिद्धी करण्यासाठी आपण आलेलो आहोत. त्याकरिता ह्या गावचे न्यू मस्कऱ्या गणपती मंडळाचे अध्यक्ष तसा उपाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, परिचय सांगा.
माझे नाव अ, महेश अंकुश सिलोकर आहे. मी या मंडळाचा अध्यक्ष आहे.
ह्या तुमच्या ह्या गावामध्ये मस्कऱ्या गणपतीची मूर्ती स्थापना करण्यामागे तुमचा हेतू?
अ, मूर्ती स्थापना करण्यामागचा हेतू म्हणजे अं, मागील काळातही आमच्या गावामध्ये मस्करा गणपती बसत होता.
हो.
म्हणजे ठिकाण हा नव्हता, अ, मंदिराकडे बसत होता.
हो.
पण कोरोनाच्या काळापासून अ, बंद झाली, दोन वर्ष स्थापना झाली नाही.
हं.
त्यानंतर अ, गावच्या पोरांनी मिळून असा विचार केला की दोन वर्ष बा गणपतीची स्थापना बंद होती, तर आपण स्थापना करू.
हो.
अ, म्हणून आम्ही मागील दोन वर्षापासून अ, मस्कऱ्या गणपतीची स्थापना करत आहोत. हा आमचा तिसरा वर्ष आहे.
ह्या गणपतीच्या तिसरा वर्ष आहे, परंतु तुम्ही समोर ही म्हणजे येणाऱ्या वर्षामध्ये ही परंपरा जोपासत राहणार आहात का?
हो, समोर अ, येणाऱ्या काळातही आमच्याकडनं दरवर्षी गणपती स्थापना होत राहील.
आणि ह्या गोंडेगाव गावातील लोकांचा सहभाग किंवा सहकार्य तुमच्या मंडळाला आहे का?
हो, पूर्णपणे आमच्या गावातील लोक आमच्या मंडळासोबत आम्हाला सहकार्य करतात पूर्णपणे, त्याच्यात कोणतीही शंका नाही.
अच्छा. आपण उपाध्यक्ष साहेब यांच्याशी एक मिनिट साझा करणार आहोत. परिचय सांगा.
माझे नाव अजिंक्य उमेश वरपे.
राहणार गोंडेगाव. अं, ह्या गणपतीच्या मंडळ जो आहे आपला न्यू मस्कऱ्या याच्या म्हणजे मंडळीच्या मंडळामध्ये मूर्ती स्थापन करण्याचा हेतू साहेब?
आपल्या गावामध्ये पहिले मस्करा गणपती मांडायचा होता.
हो.
आणि म्हणजे आम्ही हेतू म्हणजे आपण गणपती जो पहिले गणपती मांडत होता तो गणपती काही बसला नाही.
हो. अच्छा.
म्हणजे आमचा पण बंदच झाला होता पहिले पण तो त्यांनी गणपती मांडला नाही, त्यामुळे आम्ही हे स्थापना केला.
हो. आणि काहीतरी म्हणजे असा पुराण पुरातन काळापासून मस्कऱ्या गणपतीची मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे का तुमच्या गावामध्ये? सुरू आहे का पुन्हा परंपरा?
हो हो, बरोबर.
म्हणजे त्या परंपराला औचित्य साधून तुम्ही ह्या परंपरेचा एक मान ठेवल्या आणि ह्या गोंडेगाव ठिकाणी तुम्ही मूर्तीची स्थापना केली, हा मोठा योगायोग आहे असा. Garja Maharashtra twenty four news साठी आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया.